हरियाणातील कर्नाल येथील पंजाब नॅशनल बँकेतील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. या बँकेत एक महिला आली, तिनं शाखा व्यवस्थापकाला तिचं नाव आणि लॉकर क्रमांक सांगितला. यानंतर पुढे जे घडले ते तुम्ही सुद्धा पाहणं आवश्यक आहे. यानं मॅनेजरला घाम फुटली, त्याची बोबडी वळली. असं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पंजाब नॅशनल बँकेत एक महिला आली, तिनं शाखा व्यवस्थापकाला तिचं नाव आणि लॉकर क्रमांक सांगितला, पण बँकेच्या लॉकरमधून अनेक तोळी सोनं गायब झाल्याचं तिचं म्हणणं होतं. घरात लग्नकार्य असल्यानं तिला सोन्याच्या दागिन्यांची गरज होती म्हणून ती बँकेत आली होती. या महिलेनं दावा केलाय की तिच्या लॉकरमधील सोनं गायब आहे. लॉकरमध्ये 30 ते 35 तोळं सोनं होतं. तिला दोन बहिणी आहेत. या तिघींचे सोने लॉकरमध्ये होते. लॉकरमधून या महिलांचे सर्वच सोनं गायब झालं नाही, तर ज्या मोठ्या पर्समध्ये मोठे दागिने होते तेच गायब झाले, तर छोट्या पर्समध्ये असलेले छोटे सोने आणि चांदीचे दागिने तसंच आहेत, त्यांना हात लावण्यात आलेला नाही, पण मोठ्या पर्स गायब झाल्यात. या प्रकरणी स्थानिक शहर पोलीस ठाण्यात वर्दीही देण्यात आली आहे. महिला शाखा व्यवस्थापक आणि अधिकाऱ्यांना ही बाब निदर्शनास आणून दिली असता त्यांनी कानावर हात ठेवले. या प्रकाराबद्दल आपल्याला काहीच माहिती नसल्याचं बँकेतील कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. पोलीस या प्रकरणात आता पुढील तपास करत आहेत.